काल आपल्या मालेगाव शहरामध्ये म्हणा किंवा राज्यभरात, देशात वन्यजीवांचा जागतिक वन्यजीव दिन साजरा केला गेला आहे. 3 मार्च आपण जागतिक वन्यजीव दिन साजरा करतो. या वन्यजीवांना सुरक्षित अधिवास निर्माण व्हावा याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने पर्यावरणाचा समतोल राखला जावा याच्यासाठी वन विभागाची निर्मिती केली आहे. या वन विभागाच्या निर्मितीचा उद्देश हा अतिशय व्यापक होता. या सृष्टीतला 70% भाग हा वन हद्दीमध्ये येतो, म्हणजे पाणी आणि वन हे जर राहील तरच मानवी जीवन साखळी टिकू शकेल, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्या सृष्टीचे पालन करते, यांचे रक्षण करते जरच भक्षक झाले तर ही मानवी साखळी, वन्यजीव सृष्टी ही धोक्यात येईल, पर्यावरणाचा ऱ्हास होईल आणि आपल्या सगळ्यांचं जीवन धोक्यात येण्या वाचून राहणार नाही. ही वस्तुस्थिती ग्राह्य धरून आज आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने आपल्याला वन्यजीवांच्या पर्यावरणाच्या रक्षणासाठी आम्ही निवेदन देऊ इच्छितो की मालेगाव, सटाणा, ताहाराबाद आणि नामपूर रोहियो या 4 वनपरिक्षेत्र कार्यालय आहेत. त्यापैकी मालेगाव, सटाणा आणि ताहाराबाद या वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत 90,000 हेक्टर वन जमीन येते. या 90,000 हेक्टर वन जमिनीवर बुरुज दुरुस्ती असेल, बाउंड्रीची दुरुस्ती असेल, त्याचबरोबर <clears throat> जाळ रेषा असेल, नंतर कटबॅक ऑपरेशन असेल, ही संरक्षणाची कामे आहेत. त्याचबरोबर जलसंधारणामध्ये वनतळे. ओके, मालेगाव, सटाणा, ताहाराबाद आणि नामपूर रोहियो या वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या 90,000 हेक्टर जमिनीवर गेल्या 10 वर्षामध्ये बुरुज दुरुस्ती असेल, कट ऑफ रेषेचा विषय असेल, त्याचबरोबर जाळ रेषेच्या संदर्भातले जे काही संरक्षणाचे कामं असतील ते व CCT, CNB आणि वनतळे असे जलसंवर्धनाची कामे, त्याचबरोबर वृक्ष लागवड या कामांसाठी 300 कोटीपेक्षा जास्त रकमेचा निधी 10 वर्षात खर्च झालेला आहे. यापैकी बहुतांशी कामे सन्माननीय पालकमंत्री नामदार दादाभाऊ भुसे साहेब आणि धुळे लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेब यांच्या मर्जीतील ठेकेदारांना देऊन ही कामं करण्यात आलेली आहे. या कामांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. कामं योग्य गुणवत्तेची, योग्य निकषाची, योग्य मापदंडाची झालेली नाही. त्यामुळे या कामांमध्ये 100 कोटीपेक्षा जास्त रकमेचा अपहार गेल्या 10 वर्षामध्ये झाला आहे. याची सखोल चौकशी महाराष्ट्र सरकारने SIT स्थापन करून करावी अशी मागणी आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने सन्माननीय अप्पर जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देऊन सन्माननीय राज्यपाल महोदय यांच्याकडे मागणी करण्यात आलेली आहे.